आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
परभणी शहरात प्रेम प्रकरणातून भर रस्त्यावर विशाल आर्वीकर यांची हत्या. परभणी शहरातील विशाल आर्वीकर या सामाजिक कार्यकर्त्यांची काल रात्री उशिरा चार जणांनी धारदार शस्त्राने वार करत हत्या केल्याची घटना घडली असून या घटनेमुळे परभणी शहरात एकच खळबळ उडाली आहे. जिंतूर रोड परिसरात असलेल्या ठाकरे कमानजवळ हा प्रकार झाला. त्यानंतर रात्री उशिरा विशाल आर्वीकराचा मृतदेह परभणीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात आणण्यात आले. त्यावेळी मोठ्या संख्येने जमाव जमला होता. पोलिसांनी देखील कोणतेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. घटनेनंतर नानापेठ पोलीस ठाण्यात वर्षा श्रीधर गिराम यांच्या फिर्यादीवरून विक्की पाष्टे, गोपाल पाष्टे, शुभम पाष्टे, तुषार सावंत यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी चौघापैकी दोघांना ताब्यात घेतले आहे. घटनेचा तपास नानलपेठ पोलीस करत आहे. विशाल आर्वीकर याचा प्रेम प्रकरणातून हत्या झाल्याचे फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे. हत्या घटनेच्या पूर्वीच घरच्यांना विशाल आर्वीकर यांनी माझ्यासोबत घातपात होऊ शकतो असे सांगितले होते. मयत विशाल आर्वीकर यांचे मारेकरी खासदार संजय जाधव यांचे समर्थक असल्याचे फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे. गंगाखेड मध्यवर्ती बँकेचे प्रवेशद्वार बंद करून व्यवहार. गंगाखेड परभणी जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये ग्राहकासोबत प्रशासनामार्फत सेवा देत असताना दैनंदिन अडचणीमध्ये वाढ होत असून निराधार महिलांनाही विड्रॉल दिल्या जात नाही. प्रवेशद्वार प्रशासनाच्या वतीने बंद करून कारभार केला जात आहे. ग्राहकांना गेटच्या बाहेर उभा टाकूनच आर्थिक व्यवहार केला जात असल्याचे ग्राहकांचे म्हणणे आहे. मध्यवर्ती बँकेमार्फत सेवा देत असताना भर उन्हाळ्यात ग्राहकांना गेटच्या बाहेर उभा टाकून सेवा दिल्या जाते. ग्राहकांना कधीकधी कॅश नसल्यामुळे वापसही घरी पाठवतात. दुसऱ्या दिवशी बँकेत येऊनही पैसे दिले जात नाही. एवढेच नाही तर निराधार महिलांना रक्कम काढण्याची स्लिपसुद्धा दिल्या जात नाही. त्यामुळे उन्हाळ्यात पैशासाठी ताटकळत बसावे लागत असून कधीतरी बँकेमार्फत पेंडॉल टाकण्यात येतो, परंतु पिण्याच्या पाण्याची व्यवस्था प्रशासनामार्फत केल्या जात नाही असे ग्राहक सांगतात. मध्यवर्ती बँकेमार्फत प्रचंड अडचणी असताना या प्रकरणी बँक मॅनेजर यांच्याशी संपर्क साधला असता गेट कशामुळे बंद आहे माहीत नाही, पैसे काढायची स्लिप ड्रॉल याबाबत ही माहीत नाही, पैसे काढण्याची स्लिप महिलांना का मिळत नाही अशी उडवाउडवीची उत्तर प्रशासनामार्फत ग्राहकांना सेवा देण्याऐवजी तारेवरची कसरत करावी लागत असल्यामुळे परभणी वरिष्ठ अधिकारी या बाबीकडे लक्ष देतील का असा प्रश्न ग्राहकांच्या वतीने उपस्थित केला जात आहे.
सेलू शहरातील हजरत सय्यद शहाबुद्दीन यांच्या उर्साची बुधवारपासून सुरुवात. सेलू शहरातील कामिल अवलिया दर्गा हजरत सय्यद शहाबुद्दीन व दर्गा हजरत सय्यद बुरहानुद्दीन यांच्या उर्साची सुरुवात चौदा मे बुधवार रोजीपासून होत आहे. चौदा मे बुधवार रोजी बाद नमाज असर साडेपाच वाजता शेकडो भाविक भक्तांच्या उपस्थितीत दर्गेला गुसल स्नान करण्यात येणार आहे. गुरुवार पंधरा मे रोजी दुपारी तीन वाजता दर्गेपासून उपविभागीय अधिकारी संगीता सानप मॅडम यांच्या हस्ते चादर चढवून संदल निघणार आहे. यावेळी सेलू तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर, सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांची उपस्थिती राहणार आहे. शुक्रवार सोळा मे रोजी रात्री नऊ वाजता शानदार कवालीचा कार्यक्रम होणार आहे. तर शनिवार सतरा मे रोजी फजर नमाजनंतर सकाळी सहा वाजता तबरुक तकसीम गोड जेवणाचा कार्यक्रम होणार आहे. उर्सानिमित्त होणाऱ्या सर्व कार्यक्रमाचा सेलू शहरातील सर्व समाज बांधवांनी लाभ घ्यावा असे आवाहन दर्गा मुतवल्ली सय्यद कबीर सय्यद अमीर, दर्गा कमिटीचे अध्यक्ष उरुज अली खान, इकबाल सेठ मोदी, अबरार बेग, नासर खान पठाण, अशफाक बकाली, नूरा सेठ कच्ची, सय्यद खदीर, मियाँ भाई, शेख गफार झारेकरी, सय्यद जुबेर, शेख समीर, युनुस झारेकरी यांच्या वतीने करण्यात आले आहे. राज्यातील पालिका नगरपंचायत कर्मचाऱ्यांच्या वतीने वीस मे रोजी मोर्चा. महाराष्ट्र राज्यातील नगरपालिका आणि नगरपंचायत कर्मचारी व संवर्ग कर्मचारी संघर्ष समितीच्या वतीने आंदोलन करण्यात येणार आहे. राज्य सरकार नगरपालिका कर्मचाऱ्यांना नेहमीच त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवीत आहे. त्यांना वेळेवर पगार दिला जात नाही. सहाय्यक अनुदान तीन तीन महिने उशिरा दिला जातो. त्यामुळे नगरपालिकेतील स्वच्छता कामगारांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. नगरपालिकेतील कर्मचारी व कामगार नागरिकांच्या दैनंदिन सर्व समस्यांचा निपटारा करतात, परंतु त्यांनाच पगारीसाठी आंदोलनाचे हत्यार उचलावे लागते हे दुर्दैवी आहे. गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या कर्मचाऱ्यांच्या मागण्या आजपर्यंत पूर्ण करण्यात आल्या नाहीत. वारंवार निवेदने, लाँग मार्च, मोर्चे काढून सुद्धा राज्य सरकारला जाग येत नसल्यामुळे कर्मचाऱ्यांनी एकजुटीने निर्णय घेतला असून येत्या वीस मे रोजी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावर कर्मचारी मोर्चे काढणार असून तसेच दिनांक सव्वीस मे पासून राज्य संघटक संतोष पवार व रामदास पगारे हे आझाद मैदान बंबई येथे मरेपर्यंत आमरण उपोषणाला बसणार आहेत.
ऑपरेशन सिंदूर यशस्वी होण्यासाठी सेलूत सामूहिक प्रार्थना. पहलगाम येथील दहशतवाद्यांच्या भयाळ हल्ल्याचा प्रतिउत्तर देण्यासाठी भारतीय लष्कराकडून ऑपरेशन सिंदूर राबवले जात आहे. त्याला पाठिंबा देण्यासाठी, लष्करी मोहिमेच्या यशस्वीसाठी तसेच राष्ट्रीय ऐक्य, देशाचे सार्वभौमत्व, अखंडत्व आणि देशाच्या संरक्षणासाठी सीम सीमेवर लढा देणाऱ्या भारतीय सेना दलाच्या विजयासाठी सेलू येथील बालाजी मंदिरात सामूहिक प्रार्थनेचे आयोजन करण्यात आले होते. सामूहिक प्रार्थनेसाठी सेलू शहरातील युवक, युवती, महिला, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. देशाच्या संरक्षणासाठी सीमेवर लढणाऱ्या प्रत्येक वीर जवानांना प्रार्थनेच्या माध्यमातून मनोधैर्य व आत्मबल वाढावे, तसेच सर्व नागरिकांनी शांतता, संयम बाळगावा, एकजुटीने राहावे, अफवावर विश्वास ठेवू नये, अफवा पसरू नये, धार्मिक सलोखा व सामंजस्याचे पालन करावे. शासनाच्या आवाहनानुसार प्रत्येक नागरिकांनी आपल्या कर्तव्याचे पालन करावे. मातृभूमीच्या संरक्षणासाठी सीमेवर लढणाऱ्या सैन्यावर पूर्ण विश्वास ठेवावा, असे आवाहन करण्यात आले. अब्दुल रशीद इंजिनियर यांच्या बरसीनिमित्त रुग्णांना फळे वाटप. परभणी एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष, परभणी जिल्ह्यातील उर्दू शिक्षणाचे महर्षी अब्दुल रशीद इंजिनियर यांचे आज दिनांक दहा मे शनिवार रोजी पाचवी बरसी निमित्ताने परभणी शहरातील जिल्हा सामान्य रुग्णालयातील रुग्णांना फळे वाटप करण्यात आले. यावेळी सय्यद नौमान हुसेन कौसर, सय्यद फारूक, सलीम इनामदार, मोहम्मद अब्दुल्ला राज, समीर कुरेशी, जब्बार बेलदार, मोहम्मद हमीद राज, मोहम्मद अशफाक यांच्यासह आदींची उपस्थिती होती. अब्दुल रशीद इंजिनियर यांच्यामुळेच आज परभणी व जालना जिल्ह्यात उर्दू भाषा जिवंत आहे. मात्र आता त्यांच्या पश्चात त्यांनी सुरू केलेल्या उर्दू प्रतिष्ठान यांना बदलून इंग्रजी माध्यम करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. संबंधितांचे हे प्रयत्न हाणून पाडल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, अशी प्रतिक्रिया मान्यवरांनी व्यक्त केली. जिंतूर शहरात तीन दुकाने फोडून चोरटे लंपास. जिंतूर शहरातील परभणी रोडवरील मुख्य व्यापारी परिसरात शुक्रवार नऊ मे रोजी मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी तीन दुकाने फोडून सुमारे सहा लाख रुपयांचा रोख रकमेसह वजनदार साहित्य आणि मौल्यवान वस्तू चोरी केली. ही घटना शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी घडल्याने व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. जिंतूर शहरातील परभणी रोड हे नेहमी नागरिकांची गजबजलेला परिसर असतानाही मध्यरात्रीच्या काळोख्याचा फायदा उचलत अज्ञात चोरट्यांनी अतिशय धाडसपणाने एकाच रात्री परिसरातील तब्बल तीन दुकाने फोडून दुकानातील रोख रक्कम, संसारी उपयोगी साहित्य व इतर वजनदार माल चारचाकी वाहनात भरून नेला. जिंतूर शहराच्या मुख्य रस्त्यावरच चोरी झाल्याने व्यापाऱ्यांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. चोरट्यांनी रात्रीच्या वेळेस अगदी नियोजनबद्ध पद्धतीने शटर उचलून दुकानामध्ये प्रवेश केला. यावेळी त्यांनी मौल्यवान वस्तू, इलेक्ट्रॉनिक साहित्य व रोख रक्कम असा एकूण सहा लाख रुपयांचा ऐवज चोरून नेल्याची माहिती समोर आली आहे. चोरीस गेलेला माल चारचाकी वाहनात भरून नेण्यात आल्यामुळे चोरट्यांनी नियोजनपूर्वकरित्या ही चोरी केल्याचे स्पष्ट झाले आहे. चोरी करण्यात आलेल्या प्रतिष्ठानमध्ये जे के motor garage, Vitthal agro, Pradhan furniture यांचा समावेश आहे. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव, बीट जमादार पठाण, लहाने हे तातडीने घटनास्थळी दाखल झाले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.